गेल्या सहा महिन्यापासून फरार असलेल्या खंडणीखोर आकाश वानखेडेला इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर खंडणीसह विविध दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार अमोल कोथमिरे यांना मिळालेल्या माहितीनुसार सहा महिन्यापासून खंडणीच्या गुन्ह्यात फरार असलेला सराईत आकाश विश्वनाथ वानखेडे, वय एकतीस, राहणार अहिल्यानगर, दोंदेमळा, पाथर्डी गाव हा जिल्हा रुग्णालयात मित्रांना भेटण्यासाठी येणार असल्याचे गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने जिल्हा शासकीय रुग्णालयात सापळा रचत वानखेडे याला ताब्यात घेतले. त्याच्यावर इंदिरानगर तीन तर गंगापूर पोलीस ठाण्यात एक व अंबड पोलीस ठाण्यात सहा गुन्हे दाखल आहेत. तो गेल्या सहा महिन्यापासून फरार होता. सदरची कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संतोष फंदे, पवन परदेशी, सागर कोळी, सौरभ माळी यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.